शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र, आवक झालेली दोन हारी. 21 सप्टेंबर 2025, वार रविवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. चोपडा कांदा आहे, डागी बघू शकता मला. काय भाव झाली? भाव काय गेले? हा, काय भाव गेले? 371 रुपये गेलेले. 371 रुपये गेलेले. डागी कांदा आहे, बघू शकता. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्ती आहे. 65 ते 60 ते 65 पर्यंत साईज आहे. भाव काय झाले?
1000 रुपये.
1000 रुपये गेलेले, बघू शकता. 1000 रुपये. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 45 60 पर्यंत साईज आहे. भाव काय झाले आपले कांदे? आपले ना? काय भाव झाले?
त्यांचे 1888.
1000 888, 888 रुपये गेले.
नाही नाही, 888.
ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, मिडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर आहे, बघू शकता. हे काय भाव झाले आपले? की हे कुठे गेले दादा?
801.
801 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये 45 ते 60 पर्यंत साईज. हे काय भाव झाले?
860 रुपये.
888. कुठला कांदा कुठला आहे?
बोगट्याचं.
पोकटा. नाव काय म्हटले?
येवला तालुका. बापूसाहेब सीताराम दाभाडे.
दाभाडे पाटील आहेत. परवडतं का एवढ्या भावात?
काय परवडत नाही, खर्च सुद्धा सुटत नाही. आता फक्त काहीतरी नाट भाजायचं, दुसरं काय. घरी पडल्यापेक्षा इकडं आणून शासनाच्या ह्याच्यात घालून द्यायचे.
विकायचे.
हं.
बरं, किती खर्च बिर्च कसं येतो काय? किती आला खर्च याला?
खर्च त्याला आता ते काही विचारायचं काम नाही. चाळी भरायला सगळं 1.5 लाख रुपये लागले होते.
1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
हा, आणि अहो, 60,000 रुपये झाले आतापर्यंत.
झाले का तेवढे आता?
आता दोनच ट्रॅक्टर खाली शिल्लक राहिले.
फक्त 60,000 रुपये.
काय होणार आहे त्याच्यात आता?
बरं, काय अपेक्षा काय होती आपल्याला नेमकं? म्हणजे सरकारनं काय भाव द्यायला पाहिजे हो?
नाही वाटत होतं असं निदान निदान 2,500-3,000 रुपये तरी विकायला पाहिजे होते आज रोजी.
विकायला पाहिजे होती, बरोबर आहे. तेवढा भाव नाही भेटू राहिला.
आणि कुठं आता
800 रुपये गेलेले.
30% भाव नाही भेटू राहिला, 100% कुठं आता.
बरोबर आहे.
हम्म.
बरं, हे काय भाव जायला पाहिजे?
हे आज रोजी कमीत कमी 27, 28 असे जायला पाहिजे होते. आता आज असे गेले तर आज 800 आणि 850 रुपये.
नाही पुरवत.
याच्यात काय होणार आहे? यायला सुद्धा महाग पडत आहे.
बरोबर आहे, गाडी भरायला नाही पुरवत.
बरोबर आहे. आता ते बचा बचा बोटा जाते, सगळे निघाले.
सडेल निघू राहिले. त्या हिशोबाने भाव नाही भेटला.
भाव नाही.
म्हणजे कमीत कमी सरकारने कमीत कमी 3, 2.5-3 हजार रुपये भाव द्यायला पाहिजे.
हो, बरोबर. आता शासनाला कोण काय होणार? शासन स्वतःच हे. तिथे कोणा चालणार आहे नाही.
बरोबर आहे.
त्यांचं त्यांनी आता समजून घेतलं पाहिजे शेतकऱ्याचं आता.
हा, व्यथा समजून घेतलं पाहिजे.
आता जगाला कसं मला सांगा ना तुम्ही, समजा बाजरीला भाव नाही, गव्हाला भाव नाही.
योग्य भाव द्यायला पाहिजे. बरोबर आहे.
मका बी आता काय होतं आणि काय नाही अजून. आता कांदे आहेत, आता हे लागवडी करायला मागं राहिले, त्याच्यामुळे मग त्याच्यात निसर्ग आहे असा आणि एखादा आला तर खूप येतो, नाही तर काहीच नाही.
काहीच येत नाही, बरोबर. योग्य भाव भेटला.
शेतकऱ्यांनी नेमकं कुठं कुठं द्यायचं?
बरोबर आहे.
शासना पुढं द्यायचं का शेतीत द्यायचं का स्वतःचं घर चालवायचं, नेमकं करायचं काय?
तरी आलो. ठीक आहे. ऑरेंजमध्ये गोटी, बिस्किट कलर बघू शकता गोल्टी. 552 रुपये गेलेली आहे. बघू शकता, 552 रुपये गोल्टी.
1060.
1060 रुपये. कुठला कांदा दादा? लाडगाव. 1060 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये 55 ते 60पर्यंत साईज आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. भावपट्टी द्या ना दादा. नाव काय म्हटले दादा? 1057 रुपये. नाव काय म्हटले? नाव आपलं?
शंकर शिवाजी निंबाळकर.
निंबाळकर. बियाणं कोणते?
ओम गायत्री.
गायत्रीच बियाणं आहे. बरं, बियाणं कसं काय?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? ठेवायला पाहिजे, म्हणजे वापरायला पाहिजे की नाही?
आणखी खराब नाही का?
खराब नाही. चाळीमध्ये माल कसं आहे आज सध्या?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो, 1057 रुपये गेलेला आहे. आवरेज माल आहे मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता माल. भाव काय गेल काका हे? हां, 700 किती? 700ला कमी गेले का? किती गेले? मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, बघू शकता. हां, 700च गेले का? ठीक आहे, 700 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये मित्रांनो मीडियम गोल्ड आहे. कलरमध्ये बघू शकता माल. काय भाव झाले का काही आपले का? किती झाले भाव? किती गेले? 968, 38, 938. बिस्किट कलर आहे, बघू शकता माल. 45-55 साईज आहे. भाव काय झाले?
डबल पत्तीमध्ये 828, 828 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 1000, 1000 किती? 1000च आहे. 1000 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता माल अवरेज माल आहे. 1000 रुपये, 45-65 पर्यंत साईज, 1000 रुपये. भावपट्टी द्या ना दादा. 997 रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, 45-60 पर्यंत साईज आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. भाव काय झाले?
900 रुपये.
902 रुपये गेलेले, बघू शकता. गाडीमधला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, 45-60 पर्यंत साईज आहे. ये ये दादा, भाव काय झाले आपले?
1000 काहीतरी रुपये राहिले.
1000 किती?
1042.
42 रुपये. ओके, 1042 रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला दादा?
रामगिर महाराजांचा गाव सरला बेट.
सरला बेट, क्या सरला बेट. धन्यवाद दादा. मध्ये मित्रांनो, रिक्षा मधला माल आहे, 65, 60-65 साईज आहे. भाव काय झाले?
1107.
1107 रुपये गेलेले, 1107 रुपये. कुठला कांदा कुठला दादा? बग्गाव. 1107 रुपये. हे आपले काय भाव झाले? 700 रुपये. 700 रुपये गेलेले आहे मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 700 रुपये गेलेले. काका, कांदे का भाव गेले आपले आज?
1100 रुपये.
1100 रुपये गेलेले. कलरमध्ये मित्रांनो बघू शकता, 1100 रुपये गेलेले. डबल पत्तीमध्ये 65 पर्यंत साईज आहे. 1100 कंप्लीट, 1100 रुपये गेलेले. ओके, भाव काय गेले? हा, 1000, 1000 रुपये गेलेले. 45-60 पर्यंत साईज बघू शकता.
आपले गेले 1074 रुपये.
1074 रुपये. ठीक आहे, 1074 रुपये गेलेले, बघू शकता. 45 ते 60 पर्यंत साईज, 1074. मित्रांनो, आवरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता मालाची, 55-60 साईज आहे. भाव काय गेले?
1055.
1055. कुठला कांदा कुठला आहे? बग्गावचे. नाव काय म्हटले?
दादासाहेब जगताप.
जगताप पाटील आहे. ओके, बियाणं कोणतं आहे बियाणं? प्रशांत बियाणं आहे का? ठीक आहे. हो माऊली, आपले काय भाव झाले कांदा? हे काय भाव झाले? 1074 रुपये गेलेले. ठीक आहे, 1074 रुपये गेलेले.
1048.
1048. भावपट्टी द्या ना. 1048 रुपये गेलेले. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, 55-60 पर्यंत साईज. 1048 रुपये गेलेले, बघू शकता. रिक्षा मारला माल मित्रांनो, बघू शकता माल. 45 ते 65 पर्यंत साईज.
1100.
1100, 1101 रुपये.